छगन भुजबळ साहेबांच्या वरती बेनामी संपत्तीच्या बाबतीत कारवाई करण्याच्या संदर्भानं चर्चा सुरू आहेत. माझं सकल मराठा समाजाच्या वतीनं भुजबळ साहेबांना एक विनंती आहे की भुजबळ साहेबांनी तात्काळ आपला राजीनामा द्यावा. नैतिकतेच्या आधारावर त्यांनी राजीनामा देऊन ते निर्दोष सिद्ध होईपर्यंत त्यांनी मंत्रिपद सोडावं. एक दोन खाडाखोड केलेल्या कुणबी नोंदी दाखवून मीडियामधून असा मराठा समाजाच्या विरोधात तुम्ही प्रोपगंडा करत होता की बघा मराठा समाज कशा पद्धतीनं खोट्या कुणबी नोंदी घेऊन आरक्षणाचा लाभ घ्यायला लागलेला आहे. माझा आता ह्या निमित्तानं तुम्हाला सवाल आहे छगन भुजबळ साहेबांना की तुम्ही खोटी कागदपत्र करून, खोट्या पद्धतीनं वागून, खोटं सीन क्रिएट करून इतक्या करोडो रुपयाची बेनामी संपत्ती मिळवली असेल तर तुमच्या सगळ्या समाजाला आज तुम्ही दोषी धरणार आहे का? भुजबळ साहेबांचा जो जात आहे त्या जातीला आपण दोषी समजणार आहात का? आणि म्हणून मराठा समाजाला एक दोन कुणबी नोंदी खोट्या कोणी करत असेल तर त्याच्यावरून तुम्ही पूर्ण मराठा समाजाला टार्गेट केलं. येणाऱ्या काळात एवढा मोठा भ्रष्टाचारी समाज म्हणून माळी समाजाला इतरांनीही टार्गेट करावं का, याचं उत्तर भुजबळांनी द्यायला पाहिजे.